palus तालुक्यातील औदुंबर हे ब वर्गातील तीर्थक्षेत्र असल्याने या ठिकाणी पुणे, मुंबईसह महाराष्ट्राबाहेरून येणाऱ्या भाविकांची संख्या मोठी आहे. या ठिकाणी भाविकांच्या राहण्याची सोय होतीये. गुरुवारी पौर्णिमेला तसेच महाशिवरात्री व दत्त जयंतीला मोठी यात्रा भरत असल्याने या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना व स्थानिक ग्रामस्थांना प्रथम उपचारासाठी व आरोग्य सेवा मिळवण्यासाठी palus अथवा सांगलीला जावं लागतं. वेळेवर आरोग्य सेवा मिळत नसल्याने भाविकांना तसेच स्थानिक रुग्णांना विविध अडचणींना सामोरं जावं लागत असल्याने सततची परवड थांबवून चांगल्या पद्धतीची आरोग्य सेवा उपलब्ध व्हावी यासाठी औदुंबर येथे नवीन प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर करण्यासाठी योग्य तो पाठपुरावा करून प्रस्ताव सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांना दिला असून लवकरच औदुंबर येथे नवीन प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर करण्यात येणार असल्याची माहिती सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्राम देशमुख यांनी दिली. यावेळी संग्रामसिंह देशमुख यांनी palus कडेगाव विधानसभा मतदारसंघातील आरोग्य सेवा व समस्येसंदर्भातील विविध विषयांवर चर्चा केली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शक्तिपीठ महामार्गामध्ये औदुंबरचा उल्लेख केलेला असल्याने ब वर्ग तीर्थक्षेत्र असलेल्या औदुंबर येथे प्राथमिक आरोग्य केंद्रांची निर्मिती आवश्यक असल्याचं मंत्री प्रकाश आबिटकर यांच्या निदर्शनास आणून दिलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार व यांना माहिती देऊन सदर प्रस्ताव मंत्रिमंडळात सादर करून मंजूर मिळवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करून औदुंबर येथे नूतन प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर करण्याचं काम मार्गी लावू असं आश्वासन मंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिलं. अशी माहिती सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्राम देशमुख यांनी दिली.
लेखनी सम्राट न्यूजच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल ऑन करा आणि पहा बातम्यांचे अपडेट्स.